श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे चोपन्नाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध अष्टमी, रविवार, दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. दिनांक दहा एक एकोणीसशे पंच्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी स्वतः उपस्थित राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, हे कसे असतात? हे लोण्यासारखे जीवन असते ह्या लोकांचं. ज्या ताकातून लोणी निर्माण होते त्या ताकात पुन्हा ते मिसळत नाही. तुम्ही जसजसे ताक घुसळत जाल तसे अधिक लोणी निघते, त्या लोण्याचे ताक होत नाही. या पद्धतीचे जीवन असते ह्या लोकांचे. हे आता परोपकारासाठी उरलेले असतात, परोपकार करीत असतात, लोकांना मार्गदर्शन करीत असतात. मी जे आपल्याला आता दत्त देवस्थान निर्माण करतो आहे त्याला दत्तक्षेत्र असे नाव दिले आहे. श्री दत्तक्षेत्र. त्या पाठीमागे माझा हेतू हाच आहे की त्या क्षेत्रामध्ये तुम्ही आलात की तुम्हाला हाच अनुभव येईल आणि तो अनुभव तुम्हा सर्व लोकांना पुरेसा आहे. काय तुम्हाला सेवा करण्याची जी कल्पना तुमच्या डोक्यात आहे ती तुम्ही लोक अवश्य करा. नगरला येताना एक गोष्ट लक्षात ठेवीत जा की आम्ही गुरुदर्शनासाठी चाललेलो आहोत आणि जाऊन आम्ही सेवा करणार आहोत, या भावनेने तुम्ही येत जा. अशी भावना तुम्ही ठेवली म्हणजे आपले हे कार्य करणे फार सोपे जाईल. जसजशी तुम्ही ही भावना वाढीला लावाल तसतशी सर्व कामे होऊन जातील. दोन हजार सात पर्यंतचा हा काळ आहे. पुढच्या काळात हा देह आनंदमय अवस्थेत गेला असेल किंवा अशी परिस्थिती आहे. ह्या बारा वर्षांच्या काळामध्ये आपल्या सर्वांनी हे साध्य करून घ्यावे. आपले रोजचे जीवन चालूच ठेवा, त्यात कुठेही अंतर पाडू नका. पण नवीन कल्पना करू नका. नवीन कल्पना म्हणजे अशा असतात की गावात बाजारात सर्व म्हणजे रोज काहीतरी नवीन येते, ते आपण सगळ्यांनी घेतलेच पाहिजेत असे काही नाही. ज्याचा हा उपयोग जोपर्यंत आपल्या जीवनात होत नाही तोपर्यंत त्याची काही आवश्यकता नाही. आपण एक विशेष व्रत घेतलेली माणसे आहोत, हे आपल्याला जीवनामध्ये हे साध्य करून घेतले पाहिजे आणि ते साध्य होईल अशी माझी कल्पना आहे. तुम्हा लोकांना मी ह्या पद्धतीचा आशीर्वाद आज देत आहे. आता माझा हा देह दिवसेंदिवस थकत चाललेला आहे. पुढच्या वर्षी येऊ नये अशी माझ्या डोक्यात कल्पना आली आहे. पुढच्या वर्षी मुंबईला येणे मला थोडे अवघड जाईल. आता सुद्धा माझ्याच्याने हे कष्ट होत नाहीत, भयंकर थकवा येतो मग. पण तुमच्या सगळ्यांच्या इच्छेने जर मला पुन्हा ताकद आली तर येतोच आहे मी. मीच गोळे साहेबांना विचारीन की आता मुंबईचा तारखा केव्हा ठरवणार, पण प्रकृती त्याबद्दल साथ देत नाही. मी हे बोलतो आहे हे तुम्हाला दुखवण्यासाठी नाही. तुम्हाला दुखवायचं मला काय कारण आहे? पण मला असं वाटतं की मी आता पुढच्या वर्षी मुंबईला येईन की नाही ही शंकाच आहे. इतक्या कल्पनेच्या बाहेर ह्या देहाला थकवा आहे, तिथून इतकं मला चालतासुद्धा येत नाही अशी परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहताय. यापरी ईश्वराची इच्छा असेल मी मुंबईला येत राहावं, अवश्य येईन. पण त्याची इच्छा नसली समजा, कारण हे आज जसजसा हा देह ईश्वराच्या रूपाकडे जातो तसतसा हा देह लौकिक भाग सोडून देतो आणि कुठेही राहिला तरी आनंदमय अवस्थेत राहतो. हे काय मी तुम्हाला मी येणार नाही म्हणून दुखावले असे तुम्ही समजू नका. फक्त आता प्रकृती किती साथ देते याच्यावर थोडे अवलंबून आहे. ईश्वराने बुद्धी दिली, ताकद दिली, अवश्य येतोच. पण नाही आलो तर हे दर्शन आता शेवटचे समजा. पुन्हा त्या पद्धतीचे दर्शन होईल तेव्हा दोन शब्द सांगण्यात येतील असे मला वाटत नाही. आणि इथून पुढे मला बोलायला लावण्यापेक्षा दर्शनात काय साध्य होते हे पहा. दर्शनामध्ये हे जर सर्व साध्य झाले तर त्याची पुढची अवस्था अशी येईल की त्या संगतीत गेल्यावर आपले प्रश्न आपल्याला आपोआप सोडवता येतील. अशी एक विशिष्ट सत्त्याण्णव पासून ही अवस्था या देहाला येईल. तेव्हा माझे शब्द लक्षात ठेवून कोणीही दुःख न व्यक्त करता आनंदमय अवस्थेमध्ये तुम्ही आनंद उपभोगा. आणि जर मला त्याप्रमाणे येता आलं, शरीराने साथ दिली तर मी अवश्य येईनच, यात काही शंका नाही. आणि भक्त व्हा, उगाच नाही नाही त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. अमक्या ठिकाणी अमके आहे, तमक्या ठिकाणी तमके आहे, ह्याला काही फारसे महत्त्व देऊ नका. पण अशी अवस्था इतरांना येईल असे काही मला वाटत नाही. आणि अशी ह्या देहाला ही अवस्था येते. ह्या चैतन्यमय देहाचे दर्शन घ्या आणि तुमच्या जीवनाचे सार्थक करून घ्या. तुम्हा सर्वांचे कल्याण होईल असा आशीर्वाद मी देतो. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सोळा नऊ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग चाळीस.
श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मी तुम्हा सर्वांना सदैव ईश्वरी शक्तीची सेवा करण्यासाठी सांगत आलो आहे, कारण ती शक्ती मी स्वतः अनुभवलेली आहे व त्यामुळेच मनात कोणताही संशय न ठेवता तिची सेवा करीत राहण्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो. मी जे नित्य सांगत आलो आहे ते सर्व खरेच असते. तुम्हाला सुदैवाने या शक्तीने आधार दिलेला आहे, तेव्हा आता कोणीही या शक्तीपासून दूर जाऊच नका. ही शक्ती येथे येणाऱ्या भक्तांना एक प्रकारचे संरक्षणाचे वलयच देत असते. त्यामुळे ती सर्व अडचणींच्या वेळी व संकटांच्या वेळी तुम्हाला उपयोगी पडत असते. भगवंत फक्त एखाद्यालाच दर्शन देत असतात, त्यामुळे अशा त्या ईश्वरी शक्तीचे दर्शन घेतलेल्यांचे सहवासात जाऊन त्यांची सेवा करणे हे तुमचे कर्तव्य आहे. जी माणसे सेवा भावनेने या शक्तीची सेवा करतात त्यांची नित्य प्रगती व उद्धारच होत असतो, पण त्यांची अवनती कधीच होत नसते हे लक्षात ठेवा. ही शक्ती भक्ताला दुःखही होऊ देत नाही, कारण दुःखदायक घटना घडणार आहे असा अंदाज आला तर आम्ही लगेच भक्ताला त्या दुःखावर परिमार्जनही करण्यास सांगत असतोच. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी या शक्तीची कास धरून ठेवावी, सेवा करीत राहावे व त्या शक्तीच्या आशीर्वादाची शक्ती साठवून ठेवावी. तीच शक्ती पुढे तुम्हाला कायम उपयोगी पडेल. ईश्वरी शक्तीची अनुभूती आम्हाला लाभल्याने आमच्या देहाची अवस्थाही हळूहळू पूर्ण बदलून जात असते. तुमची सुद्धा अवस्था या शक्तीच्या सहवासात आल्यावर तशी हळूहळू बदलणे आवश्यक असते. याचा अर्थ शिष्याने गुरुचे गुण घेऊन स्वतःचा दर्जा, पात्रता वाढवायची असते. आमच्यासारख्या त्यागी व निष्कलंक व्यक्तीचे दर्शन हे तुमच्यासाठी परमेश्वरी दर्शनच समजावे.
आमचा जन्म त्यामुळे कार्यकारणास्तवच झालेला असतो, परंतु तुमचा जन्म मात्र कारणाशिवाय झालेला असतो. परमेश्वरी अनुभूती लाभलेल्यांच्या सहवासात गेल्यानेच तुमच्यासारखे रक्तामांसाचे जीव सुखी जीवन जगू शकतात.
हे तुमच्यापैकी प्रत्येकाला आतापर्यंत अनुभवायला आलेच असेल. या ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्तींचे जीवनकार्य त्यांच्या प्रत्येकाच्या निरनिराळ्या काळानुरूप ठरलेले असते. त्यांचे ते कार्य पूर्ण झाले की त्या व्यक्ती समाधीस्थ होत असतात. या मार्गाचे हे वैशिष्ट्य आहे की त्या ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्ती समाधीस्थ झाल्या तरी त्या शक्तीचा वास त्या ठिकाणी परिसरात त्यांच्या पश्चातही सदैव अनंत काळ राहत असतो
व तो अनुभवताही येत असतो.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.